Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण श्री रामनवमी निमित्ताने रव्याचे लाडू बनवणार आहोत नैवेद्यासाठी. तर साहित्य घेतलेत. हे 2 वाटी रवा घेतलेला आहे मी, नॉर्मल रवा आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले आहे, वेलची पावडर घेतली आहे अर्धा चम्मच, चारोळी घेतले आहे थोडेसे आणि मनुके घेतलेले आहेत. तर कढई गरम करून घेतलेली आहे. आपण पहिले अर्ध तूप घालूया. तूप वितळले, त्यामध्ये आपण रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस मीडियम करायची. आता रव्याचा सुगंध येतोपर्यंत आपण चांगला भाजून घ्यायचं आहे. रंग चेंज होऊ नाही द्यायचं. आता 5 मिनिटं झालेले आहेत. मीडियम गॅसवरती आपण रवा भाजतोय. आता यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. आता खोबरं सुद्धा आपण 5-6 मिनिटं भाजून घेऊया रव्याबरोबरच. खोबऱ्याचा सुद्धा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. छान भाजून घ्यायचंय. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण बनवतो नैवेद्यासाठी लाडू. आता यामध्ये आपण उरलेलं तूप घालायचं आहे. आता परतून घेऊया.
आता एकूण आपल्याला 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. रवा आणि नारळ भाजतो आपण. तर रवा सुद्धा फुललेला आहे बघा, सुगंध छान सुटलेला आहे. त्यामध्ये आपण मनुके आणि चारोळी घेतलेले आहेत ते सुद्धा घालूया. अगदी 2 मिनिटं हे सुद्धा आपण भाजून घेऊया. आता हे सगळं भाजण्यासाठी मला 15 मिनिटं लागलेले आहेत मीडियम गॅसवरती. ते सगळं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता एका पातेल्यात मी साखर काढून घेतलेली आहे. आपण पाऊण कप घेतलेली आहे ती. तर साखर बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं एक तारी पाक करून घ्यायचं आहे आपल्याला. विरघळून द्यायची साखर. आता एखाद्या मिनिटात साखर वितळलेली आहे. पाक बनवताना सुद्धा गॅस मीडियम करायची. तर अजून आपण 2 मिनिटं असं पाक शिजवून देऊया, नंतर चेक करून घेऊया तार बनते की नाही ती. अजून 2 मिनिटं मी पाक शिजवून घेतलाय. आता चेक करूया आपण पाक. तर पाकाचा एक ड्रॉप मी या डिशमध्ये टाकते आणि थोडं थंड झाले की आपण चेक करूया. तोपर्यंत हे पाक स्लो गॅसमध्ये असं शिजत राहू द्या. गॅस एकदम स्लो करून ठेवायची. तर पुढे जाईल पाक, एकदम कडक होईल. आता हे ड्रॉप आपण चेक करूया. हातावर असं घ्यायचं, अजून तार येत नाही, म्हणजे आपण अजून 1 मिनिट शिजवून घेऊया. तर अजून 1 मिनिट आपण पाक शिजवून घेतलाय. परत आपण चेक करूया. एक ड्रॉप घेते मी डिशमध्ये, थोडं थंड होऊन द्यायचं, मग चेक करायचं.
हे बघा, तर अशी तार पडली पाहिजे बघा, अशी असे तार येत तोपर्यंत आपण पाक शिजवून घ्यायचा आहे. ते पाक शिजायला मला 4 ते 5 मिनिटं लागलेली आहेत मीडियम गॅसवरती. आता गरम गरम पाक आपण रव्याच्या मिश्रणमध्ये घालूया. चांगलं मिक्स करायचं आहे. आता वेलची पावडर सुद्धा घालायची आहे. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवूया 1 तासासाठी आणि थंड झाली की त्याचे लाडू वळून घेऊया. आता 1 तास झालेलं आहे. अर्ध्या तासाने मी असे मध्ये मध्ये गुठल्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर साखरेच्या पाकामुळे सेट होते ते मिश्रण आपलं. मग अर्ध्या तासाने आपण ते फोडून घ्यायचं. आता आपलं असं मिश्रण झालेलं आहे लाडूचं. आपण लाडू वळूया याचे आता. तर अशा प्रकारे लाडू वळत नसतील तर दुधाचा हपका मारायचा आहे आपल्याला, किंवा मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता तुम्ही हे मिश्रण घेऊन. तर मी थोडं दुधाचा हपका मारते. 2-3 चमचे असे दूध घेतलेले आहे, तर मिक्स करून घेते. आता छोटे 2-3 चमचे मी दुधाचा हपका मारलेला आहे याच्यामध्ये. आता आपण लाडू वळूया याचे. आता बघा इझिली गोळा तयार होते. लहान मोठे कुठल्याही साईजचे वळू शकता तुम्ही लाडू. अशा प्रकारे मी लाडू वळून घेते. तर अशा प्रकारे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. तर हे लाडू हवाबंद डब्यामध्ये ठेवू, लवकरात लवकर संपवा, कारण आपण याच्यामध्ये ओला नारळ वापरलेला आहे आणि दूधसुद्धा वापरलेलं आहे. तर लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.